नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातून एक मोठी बातमी समोर येत आहेत. गृहमंत्री व मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा एक महत्त्वाचा निर्णय, त्यामुळे शिंदेंची डोकेदुखी वाढणार, शिंदेंची धाकधूक या ठिकाणी वाढलेली आहे. तर मित्रांनो, काय सविस्तर बातमी आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. त्या अगोदर तुम्ही जर आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांच्या खात्यात बदल करत त्यांना क्रीडा खात्याची जबाबदारी सोपवली आहे. तर क्रीडा खात्याचे मंत्री दत्तात्रय भरणे यांच्याकडे कृषी खाते दिले आहे. माणिकराव कोकाटे यांची वादग्रस्त वक्तव्ये आणि विधिमंडळात मोबाईलवर पत्ते खेळत असल्याचा त्यांचा व्हिडिओ समोर आल्यानंतर हे फेरबदल करण्यात आले आहे. मंत्रिमंडळातील या फेरबदलामुळे एकनाथ शिंदे यांची देखील धाकधूक वाढली आहे. या बदलामुळे शिवसेनेचे मंत्री जे अडचणीत आहेत, त्यांच्यावर आरोप केले जात आहेत, त्यांच्या देखील खात्यामध्ये बदल करण्यात यावा किंवा त्यांना मंत्रिमंडळातून बाहेर काढावे यासाठी शिंदेंवर दबाव वाढण्याची शक्यता आहे. गृहराज्यमंत्री योगेश कदम यांच्या आईच्या नावे डान्स बारचे परमिट असल्याने त्यांच्या राजीनाम्याची मागणी करण्यात येत आहे. तसेच सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांच्या खोलीत पैशाची बॅग असल्याचा व्हिडिओ समोर आल्यानंतर त्यांच्यावर देखील कारवाईची मागणी होत आहे. या दोन्ही मंत्र्यांना शिंदे यांनी अभय दिले होते. मात्र अजित पवारांच्या मंत्र्याच्या खात्यामध्ये झालेले बदल पाहता शिंदेंवर देखील कारवाईसाठी दबाव असणार असल्याची चर्चा आता राजकीय वर्तुळात आहे. तर मित्रांनो, आपल्याला या संदर्भात काय वाटतंय? शिंदे यांच्या मंत्र्यावर कारवाई व्हावी का? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. अशाच प्रकारचे राजकीय अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.